नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आजपर्यंत आपण जवळपास 4200पेक्षा जास्त विद्यार्थी आणि पालकांच्या म्हणजे विद्यार्थ्यांच्या घरामध्ये मार्गदर्शनाच्या माध्यमातून आपण ॲडमिशनची प्रोसेस आजपर्यंत गेल्या 8 वर्षामध्ये कंप्लीट करण्याचा जो टप्पा पार केल्यानंतर आज आपण प्रत्येक टप्प्यावरती काउन्सिलिंगच्या वेगवेगळ्या राज्यामध्ये MBBSपासून फिजिओथेरपीपर्यंत असणाऱ्या सर्व राऊंडमधून मेरिट कोट्यातून सर्व कॅटेगरीच्या फी स्ट्रक्चरसहित त्यांना प्रत्येक राऊंडच्या अगोदर किंवा नीटच्या परीक्षेच्या संदर्भामध्ये असणाऱ्या प्रत्येक अपडेट डे टू डेमध्ये, टाईम टू टाईममध्ये देण्याचा प्रयत्न करून हा आपला जो करिअर मेकिंग गायडन्सचा हा चॅनल जो आहे तो आपल्या सेवेसाठी गेल्या 4-5 वर्षापासून महाराष्ट्रात अगदी ऑथेंटिक चॅनल म्हणून ज्यावेळेस आपल्यासमोर येतो आहे त्यावेळेस आपल्या सर्वांना या माध्यमातून मी एक महत्त्वाचा टप्पा सांगण्यासाठी पण आलेलो आहे. वास्तविक काउन्सिलिंगची प्रक्रिया जी आहे ती परीक्षेच्या नंतर सुरू होते, किंबहुना परीक्षाच्या रिझल्टच्या नंतर सुरू होते. परीक्षेपासून रिझल्टपर्यंत आपल्याकडे जो पिरियड मिळणार आहे त्यामध्ये सर्व जे कट ऑफ आहेत कॉलेजच्या कट ऑफच्या संदर्भामध्ये सर्व व्हिडिओ आणि त्याच्या फी स्ट्रक्चरच्या संदर्भामध्ये आपण व्हिडिओ सर्वांसाठी देणार आहोत. आज आपण नीट म्हणजे तयारी नीट परीक्षेची या टप्प्यावरती आलेलो आहे. सर्व विद्यार्थी आणि पालकांच्या मनामध्ये एक संभ्रम अवस्था आहे. आज 3 मार्च 2025, एप्रिल आणि मे 60 दिवस आपल्यासोबत आहेत. या 60 ते 61 दिवसामध्ये आपल्याला नीटची परीक्षाला सामोरं जायचं आहे. वयाच्या 18व्या वर्षी एवढी नॅशनल लेवलची एक्झाम, सर्व काही आपल्यासमोर मोठ्याच्या मोठं ओझं घेऊन विद्यार्थी प्रचंड मानसिक ताणतणावामधून पुढे चाललेला आहे. अशा टप्प्यामध्ये आपण मानसिक संतुलनाच्या संदर्भात विद्यार्थ्यांच्या पालकांच्या परीक्षा काळामध्ये घ्यावायची काळजी, याचबरोबर परीक्षेमध्ये आपल्या चुका कशा टाळता येऊ शकतात या संदर्भातलं सर्व इत्थंभूत इन्फॉर्मेशन आम्ही तुम्हाला इथून पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. आज आपण एक नवीन टप्पा घेऊन आलेलो आहे, त्यामध्ये तयारी नीट परीक्षेची या टायटल अंडर राजर्षी शाहू कॉलेज लातूर या जे काही भारत देशातील किंबहुना महाराष्ट्रामधील असं एक कॉलेज आहे की ज्यामध्ये आजपर्यंत अगदी गेल्या 40 वर्षापासून एक विशेष दबदबा आहे. नीट परीक्षा किंवा JEE परीक्षा म्हटलं आणि शाहूमध्ये तुम्हाला ॲडमिशन 11वीमध्ये मिळालं तर जवळजवळ बऱ्यापैकी तुमचे चान्सेस मेडिकल कॉलेजेस गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटमध्ये जाण्याचा चान्सेस खूप मोठ्या प्रमाणात वाढतात. अशा प्रकारचा सर्व विद्यार्थ्यांनी पालक त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये एक विशेष दबदबा निर्माण झालेला आहे. आणि या अशाच प्रकारच्या कॉलेजच्या संदर्भात अगदी 11वीपासून ते आजपर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून जवळपास 100 ते 125 एवढ्या क्वेश्चन पेपर संच, ज्याला प्रश्नपत्रिका संच आपण म्हणतो, हे प्रश्नपत्रिका संच आपण आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांसमोर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे ते संच घ्यायचे आहे, म्हणजे जवळपास 11वीपासून ते 12वीपर्यंत आणि आजपर्यंत असणाऱ्या सर्व chapter wise test, unit test, त्याचबरोबर ग्रँड टेस्ट, कम्युलेटिव्ह टेस्ट, त्याचबरोबर चॅप्टर वाईज किंवा टॉपिक वाईज टेस्ट किंवा हे जे सगळे हायब्रिड टेस्ट अशा सर्व, त्याचबरोबर mock test, full syllabus test या संदर्भातल्या सर्व टेस्ट आपल्यासमोर घेऊन आम्ही करिअर मेकिंग गायडन्स येत आहोत. ज्या विद्यार्थ्यांना त्या टेस्टचा लाभ घ्यायचा आहे, म्हणजे आता इथून पुढे राहिलेला 60 दिवसामध्ये मॅक्झिमम फुल सिलेबस टेस्ट, त्याचबरोबर मॉक टेस्ट आपल्याला द्यायच्या आहेत आणि त्या टेस्टच्या माध्यमातून आपला स्कोअर जो आहे तो ग्रो होण्यासाठी काय करायला पाहिजे, तर वेगवेगळ्या क्लासेस, कोचिंग क्लासेसचे टेस्ट पेपर सोडवून आपण आजमावायचं आहे. कदाचित जरी मार्क्स कमी पडले तरी काही टेन्शन घ्यायचं काम नाही, त्यामध्ये जे चुकलेलं आहे ते तुम्ही आपण रिअलाईज होता येऊ शकतं. एवढा 40-50 वर्षाचा दबदबा ह्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामवरती ज्यावेळेस असतो त्यावेळेस त्या ठिकाणी घेतले जाणाऱ्या टेस्ट पेपरला महाराष्ट्रामध्ये खूप सारा ॲक्सेप्टन्स असतो. कोणत्याही महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांना आपण हे टेस्ट सिरीज, संपूर्ण टेस्ट अगदी पहिल्या दिवसापासून ते आजपर्यंत येणाऱ्या जवळपास 100च्या आसपास टेस्ट आहेत, ह्या सर्व शाहू कॉलेजच्या टेस्ट आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो आहे. त्याच्यासाठी PDF स्वरूपामध्ये जर सर्व टेस्टचे पेपर पाहिजे असतील तर आपल्याला 1000 रुपये आम्ही चार्ज घेणार आहे. जर पोच अगदी पोस्टाने तुमच्या घरपोच द्यायचे असतील तर त्याच्यासाठी प्रिंटिंगचा खर्च एकत्रित मिळून आपल्याला 2200 रुपये लागतो. हे सर्व करूनसुद्धा कदाचित जर समजा तुम्हाला इथून पुढे येणारे पेपर्स असतील ते सुद्धा त्या त्यावेळी एका ग्रुपमध्ये तुम्हाला ॲड केलं जाईल की ज्याला आपण शाहू पेपर असं ग्रुप म्हणूया आणि त्यामध्ये येणारे पेपर्स तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून तुमचा स्कोर ग्रो होईल आणि तुमच्या मनामध्ये इच्छित असणारं साध्य सिद्ध करण्यासाठी जो प्रयत्नांची पराकाष्ठा तुम्ही गेल्या 2 वर्षापासून करत आहात, ह्या सर्व कुटुंबांना आपल्या टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून एक काठीचा आधार देण्याचा किंवा एक प्रेरणात्मक प्रोत्साहनात्मक देण्याचा हा प्रयत्न या माध्यमातून आपण करतो आहे. आपल्या ज्या विद्यार्थ्यांना हे टेस्ट पेपर पाहिजेत अशा सर्व विद्यार्थ्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही शाहू टेस्ट पेपर असं लिहिलं तर 100% तुम्हाला त्याच्यासाठी देण्याचा आम्ही प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना या निमित्तानं आपल्या फ्री ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल तर तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती एक लिंक दिले, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही ॲड होऊ शकता. परीक्षेपर्यंत सर्व प्रकारचे अपडेट्स किंवा इन्फॉर्मेशन तुम्हाला फ्री मिळून जाईल. त्यानंतर मात्र आपल्या मूळ ग्रुपमध्ये, आपल्या पेड ग्रुपमध्ये यावं लागेल. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना नीट परीक्षेच्या तयारीच्या संदर्भामध्ये असणाऱ्या राजर्षी शाहू कॉलेज किंवा महाविद्यालय लातूर, शिवछत्रपती शिक्षण संस्था संचलित असणाऱ्या या कॉलेजच्या test paper, total test paper आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत. त्या तुम्ही परचेस करणार असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती आम्हाला शाहू पेपर असं टाईप करून पाठवा. आम्ही तुम्हाला त्या संदर्भात डिटेल सर्व गोष्टी सांगूया. एवढंच या निमित्ताने सांगून आजचा हा व्हिडिओ आहे तो तुम्हाला आयुष्याच्या टप्प्यावरती महत्त्वाचा होईल अशाच प्रकारचा आशावाद व्यक्त करून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.